नमस्कार श्यामची आई या साने गुरुजींच्या कथासंग्रहातील आजची आपली कथा आहे श्रीखंडाच्या वड्या रात्र चौदावी आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत आणि सुंदर व्हावयाच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावत असत व आईही आनंदाने जात दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावे असलावी एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामची आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान वड्या करता तिच्या सासरी पाठवावयाच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे ना माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मलासुद्धा तिची करमणूक होती यायची आमच्याकडे गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवत नाही तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या ह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवी जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणी झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंतुरणावर पडली मी आईला विचारले आई निजलीसची श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येता ना आई आई तुमची वाट पाहते आहे वेणू वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल बरं आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणू ताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाह्यास आलास वाटते ये तुझी आई आमच्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे वेणू मला बोलली मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून खूप वाईट वाटले ये श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडेंनीस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी तिला मदत करू लागलो वेणूने केशर खल्ले व मी सहाणेवर वेलदोड्यांची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई मी हावरा आहे का अगं त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू खूप चांगला आहेस श्यामच्याई श्यामला रागे भरत जाऊ नका हो आई म्हणाली वेणे अगं मला का माया नाही एखाद्या वेळेस रागावते पण त्याच्या बऱ्यासाठीच ना श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला का हो पहा गोळी झाली का ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभर थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता येते वेणू म्हणाली थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने हरे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कलत्ने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकुनी त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूच्या आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा गे मी विराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईने आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो श्याम तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणुताईला सदरा काढून दिला तिने फणेरे काढले बायका सुईदोरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फणेरे म्हणतात वेणुताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवले मी सदरा अंगात घातला आणि वेणुताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी आलो माझ्याबरोबर वेणूही आली श्यामच्याही वेणूनी हाक मारली परंतु आई गोटे होती ती विहिरीवर गेली होती का गोट्यात होती ती अंतुर्णावर होती आम्ही एकदम आईजवळ गेलो वेणू म्हणाली निजल्या तशा बरी नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामच्याई बराच आला आहे होता ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेणुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोललासुद्धा नाही श्यामच्याई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकण करीत होते एवढेच श्याम जा बाळ दिवा लाव तिने सांजा झाल्या मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखवला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून म्हणाली श्यामच्या आई तुम्ही अंगात ताप असताना वड्या कराव्यास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर चालले असते आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अग अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगा ताप फणफणत ता असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतोच की दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून घेऊ नकोस अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईन जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाई ना मी वेणूस म्हटले वेणुताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला हे तूच कर वेणुताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप झाला आई म्हणाली अग वेने वेड्यासारखे काय बोलतेस तू मला का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसांनी नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तू वाटत नाही मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असते जा हो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल आणि सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडगुलीवर तुझ्याजवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात करून ठेवू का माझे आई म्हणाली अगं वेने श्याम भात तू तोंडी लावणे पाटून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकलेच नाही तिने विस्त पेटवला तांदूळ घेऊन ओरा धुतला व आदण घेतास भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघीही निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजूनही आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण मात्र सदैव चमकत राहतात